इतिहास आणि इतिहासाची साधने. गेल्या आपण पाचवीपासून काय अभ्यासतोय? इतिहासाची साधने हा घटक अभ्यासतोय. आता इतिहासाच्या साधनाचे वर्गीकरण करायला गेलं तर इतिहासाच्या साधनाचे वर्गीकरण आपण तीन प्रकारामध्ये करतो. कोणकोणते ते? पहिले लिखित साधने, दुसरे भौतिक साधने आणि तिसरी
मौखिक साधने.
इतिहास किती प्रकारामध्ये केले जाते? लिखित तीन प्रकारामध्ये. कोणकोणते? लिखित साधने, भौतिक साधने आणि मौखिक साधने.
लिखित साधने, मौखिक साधने.
तर हे साधने म्हणजे काय? त्या साधनांचा अभ्यास करताना आपण पहिल्यांदा अभ्यासूया लिखित साधने. आता लिखित साधनांमध्ये काय काय येतं? वृत्तपत्रे, नंतर रोजनिशी, ग्रंथ, पत्रव्यवहार, अजून अजून अभिलेखागार आणि टपाल तिकिटे. आता हे जर बघितलंय, आता इथं काय पहिलं आपलं वृत्तपत्रे. वृत्तपत्रांचा सहसंबंध कशासोबत येतो रे? राजकीय घडामोडी, ज्या काही आपल्या रोजच्या अपडेट देणाऱ्या ज्या काही न्यूज असतात त्याचा संबंध कशासोबत येतो आपल्याला? वृत्तपत्रांचा येतो, वृत्तपत्रांसोबत येतो. वृत्तपत्र हे म्हणजे काय? मानवी जीवनाशी वृत्तपत्रांचा काय असतो? सहसंबंध असतो. नंतर काय आहे? रोजनिशी. रोजनिशी म्हणजेच काय? जी काही डायरी असते, तुम्ही स्वतःची डायरी लिहितात ना रोजची, म्हणजे तुम्ही दिवसामध्ये काय काय केलं, काय काय त्याच्या घडामोडी तुम्ही स्वतःच्या कशात लिहितात? रोजनिशीमध्ये. म्हणजे काय लिखित साधने ते. ग्रंथ, वेगवेगळे ग्रंथ असतात. जर तुम्ही बघू शकता रामायण, महाभारत हे काय आहे? त्याचे त्याचे मोठे पुस्तक आहे. ते काय आहे? त्याचे ग्रंथ आहेत. नंतर पत्र व्यवहार, पत्राच्या मार्फत केले जाणारे व्यवहार. जर आपण इतिहास बघितला, इतिहासातील आपण भूतकाळ बघितला, भूतकाळात कशाचा व्यवहार होता रे? कशाचा व्यवहार होता? पत्र व्यवहाराचा. नंतर आहे नियतकालिके, अभिलेखागार आणि टपाल तिकिटे. टपाल तिकीट म्हणजे काय माहिती आहे तुम्हाला ही संकल्पना? टपाल म्हणजे काय माहिती आहे का? सांगा बरं.
टपाल तिकिटे सांगा लवकर. टपाल तिकिटे आणि अभिलेखागार. टपाल तिकिटे काही बोलत नसली तर इतिहासकार काय करतात? त्यांना बोलके करण्याचा प्रयत्न करतात. म्हणजे भारत स्वतंत्र झाल्यापासून ते आजतागायत टपाल तिकिटांमध्ये विविध बदल घडून आलेले आहेत. तिकिटांच्या आकारातील वैविध्य, विषयातील नाविन्य, रंगसंगती यामुळे टपाल तिकिटे आपणास बदलत्या काळाविषयी काय सांगत असतात? एक अधिकची काय करत असतात? ते माहिती देत असतात. ते कशात येतात? टपाल तिकिटांमध्ये. अशाच प्रकारे आज काय शिकलो आपण? लिखित म्हणजे तीन प्रकारच्या इतिहासाच्या साधनांमध्ये लिखित साधने, लिखित साधने, भौतिक साधने हे तीन प्रकार बघितले आणि लिखित साधनाचा काय केला आपण या ठिकाणी अभ्यास केला.
भौतिक साधन, अभ्यास.
समजलं सर्वांना?
हो.
सर्वांनी लिहून घ्यायचं आपल्याला.